या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला महाविद्यालय सोलापूर. आमच्या येथे बी सी एचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित बी सी एचे ॲडमिशन करून घ्या. Mobile number seven two one eight four six eight four nine two आजच संपर्क करा. सत्तर फूट भाजी मंडई प्रश्न, मुख्यमंत्र्यांना घेरावाचा इशारा. सोलापूर. सोलापुरातील सत्तर फूट रस्त्यावरील भाजी विक्रेत्यांचा अतिक्रमण काढण्यातच पालिका प्रशासनाची भूमिका संशयास्पद आहे. पालकमंत्र्यांच्या दबावामुळे ते हे अतिक्रमण हटवत आहेत, असा आरोप आज पत्रकार परिषदेत कॉम्रेड मास्तर यांनी केला. आडम म्हणाले की सोलापूर शहरातील सर्वच भाजी मंडईच्या बाहेर रस्त्यावर बसून भाजी विक्री सुरू असताना कारवाई केवळ सत्तर फूट रस्त्यावरच का, हे संशयास्पद वाटतं. या भाजी विक्रेत्यांना चिप्पा मार्केटमध्ये जाऊन भाजी विक्री करावी यासाठी पूर्वी आमच्या संघटनेने प्रयत्न केले, पण भाजी विक्रेते तिथे जायला तयार नाहीत, तिथे ग्राहकही येत नाहीत. सत्तर फूट रस्त्यावर भाजी विक्री करणाऱ्यास पालिका प्रशासनानं गेलं महिनाभर पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. ही दडपशाही आहे. आम्ही यापूर्वी पालकमंत्री आणि पालिका आयुक्तांना भेटून निवेदनं दिली, पण याची दखल घेतली नाही. आता मुख्यमंत्र्यांना पाच तारखेच्या दौऱ्यावेळी आम्ही या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी घेराव घालणार आहोत. हा घेरावा सोलापुरात किंवा पंढरपुरामध्ये जाऊन घालू, असेही आडम म्हणाले. यावेळी त्यांच्यासोबत अनिल वासम, जाफर शेख, नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख, मल्लेशम कारमपुरी, खाजा करजगी, रुक्मिणी कावळे उपस्थित होते.
वर्षापासून सत्तर फूट रोडवर दोनशे विक्रेते ताजी भाजी आणि फळं विकतात. अनेकदा त्यांच्यावर संकट आले. प्रत्येक वेळेला आम्ही धावून गेलो, त्या लोकांना संरक्षण दिलं. महाराष्ट्र सरकारने जी आर काढला नऊ जानेवारी दोन हजार सतराला, रहदारीला अडथळा न येता रस्त्यावर ते व्यवहार करू शकतात किंवा मंगळवार असेल, बुधवार असेल, आपल्याला माहीत आहे सोलापुरामध्ये दोन वार आहेत, मंगळवार आणि बुधवार. या ठिकाणी सर्वसाधारण मार्केट भरतं. पण अशा पद्धतीनं मार्केट करत असताना पालकमंत्री नामदार गोरे साहेब हे माधवनगरच्या कार्यक्रमाला गेले होते आणि परत येताना त्यांना हे सत्तर फूट रोडचं मार्केट दिसलं आणि त्याच ठिकाणी कमिशनरला त्यांनी झापलं. त्यामुळं सत्तर फूट रोडवर आता पंचवीस दिवस झाले संक्रांत आलेला आहे. दोनशे माणसं जगायचं मुश्किल आहे. चिप्पा मार्केटमध्ये अनेकदा आम्ही प्रयत्न केलं, पण त्या ठिकाणी व्यवहार होत नाही, प्रतिसाद मिळत नाही, आणलेलं भाजीपाला आणि फळफळावे फेकून द्यावे लागतात, अशी गंभीर परिस्थिती आहे. त्याकरता कालच मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला पत्र पाठवलेलं आहे. मेलने.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.